नमस्कार, मी शीला पाटील. आज आपण पाहणार आहोत सर्वांच्या आवडीचा गोड पदार्थ जिलेबी. झटपट सोप्या पद्धतीनं वीस मिनिटात कुटुंबाला पुरेल इतकी जिलेबी आपण बनवू शकतो. एकदम कुरकुरीत रसाळ जिलेबी बनवण्यासाठी मी काही टिप्स देत आहे, त्या व्यवस्थित जर तुम्ही फॉलो केला तर तुमची जिलेबी एकदम झटपट क्रिस्पी आणि आतमध्ये रसाळ बनेल. चला तर कसं करायचं, एका खोलगट भांड्यामध्ये सॉसपॅन घ्या किंवा पातेल्यामध्ये दोन वाटी साखर घालायचं, त्यामध्ये एक वाटी पाणी, दोनास एक प्रमाण. पूर्ण साखर विरघळून घ्यायचं. साखर पूर्ण विरघळलेलं आहे. आता गॅस थोडासा बारीक करायचा. अर्धा चमचा लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा. त्यामध्ये आता सहा सात केशरच्या काड्या आणि दोनच वेलदोडे फोडून घालायचं, म्हणजे वास व्यवस्थित छान येतो, खूप छान येतो पाकात. मंद आचेवर शिजू द्यायचं. आपल्याला एक तारी पाक आणायचं नाहीये, एक तारी पाकाच्या आधीची स्टेज, फक्त बोटाला चिपचिप लागलं पाहिजे. अजून थोडंसं व्हायचंय, तर पाक चेक करून पाहू. थोडंसं घ्यायचं यावरती, थोडंसं थंड होऊ द्यायचं. बोटावर घ्यायचं, हे बघा बोटाला चिपचिप होतं, पण एक तारी नाही, एक तारीच्या व्हायच्या आधीची स्टेज आहे. पूर्ण एक तारी व्हायच्या आधीची स्टेज असल्यामुळं ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. म्हणजे खूप पातळ पण नाही होत आणि खूप घट्ट पण नाही, गुलाबजामपेक्षा थोडंसं पुढे गेलेला पाक असतो हा. आणि हे हा पाक पूर्ण झाकण लावून ठेवून द्यायचा. आपल्याला गरम गरमच पाक वापरायचा आहे. जिलेबीचं बॅटर करण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी मैदा, पाव वाटी आंबट दही, गरजेनुसार पाणी, एक चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर खायचा रंग. रंग आपल्याला आवडत असेल तर घ्या, नाही आवडलं तर नाही घातला तरी चालू शकतं. एवढ्या साहित्यामध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जिलेबी बॅटर करण्यासाठी एक वाटी मैदा, मैदा छान चाळून घ्यायचा, एक चमचा बेकिंग पावडर, पाव वाटी दही, दही आंबट हवं, एकत्र करायचं सगळं, छान मिसळू द्यायचं दह्याला. त्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम एका वेळी नाही घालायचं.
स्मूथ असं बॅटर तयार होऊ द्यायचं. मिश्रण एकसारखं फेटून त्यातल्या गाठी पूर्ण फोडून घ्यायच्या. हे बघा, या पद्धतीचं मिश्रण तयार व्हायला पाहिजे. त्यामध्ये आता फूड कलर घालायचं. फूड कलर आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालू शकतं. तयार झालेलं मिश्रण पाच मिनिटं छान असं घोटून घ्यायचं. असं घोटल्यामुळं आपले जिलेबी आतमध्ये हलके होतात, जे पोकळ होतात आणि रस आतमध्ये भरलं जातं. हे बघा, या पद्धतीचं व्हायला हवं. एकदम पातळ नको आणि घट्ट पण नको. बॅटर एकदा आपलं व्यवस्थित जमलं आपले जिलेबी चुकत नाही. जर आपलं बॅटर पातळ झालं तर त्यामध्ये थोडंसं मैदा वाढवून ते घट्ट करू शकतो आणि घट्ट झालं तर थोडंसं पाणी वाढवून या पद्धतीचंच मिश्रण तयार करायचं. आता एक पायपिंग बॅग घ्यायची. पायपिंग बॅग किंवा आपल्या मिठाची पिशवी किंवा दुधाची पिशवी सुद्धा चालू शकते किंवा सॉसची बाटली असते त्याने सुद्धा आपण करू शकतो. हे एका पेल्यामध्ये घालायचं म्हणजे घालायला सोपं जातं. शक्यतो पायपिंग बॅगमुळं मिश्रण वाया नाही जात. हे आता ह्यावरती घालून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीनं हे भरून घ्यायचं. वरची बाजू रबर बँडने घट्ट घालून घ्यायचं. असं घट्ट रबर बँड बांधल्यावरती आपल्याला जिलेबी करायला सोपं जातं. ज्या आकाराची जिलेबी करायची असेल त्यानुसार हे कट करायचं. आधी छोटंच कापायचं आणि नंतर मग हवं तर आपण वाढवू शकतो. या पद्धतीनं हे कापून घ्यायचं. जिलेबी तळण्यासाठी एक सपाट तळ असलेलं एखादं कुठलंही पॅन घ्यायचं. कढई घ्यायची नाही. कढईमध्ये तेल खोलगट असल्यामुळे एकावर एक जिलेबी येऊन व्यवस्थित तळलं जात नाही. त्यामुळं सपाट पॅन असलेलं, सपाट तळ असलेलं कुठलंही पॅन घेऊ शकतो आपण. आणि त्यामध्ये आपण तूप किंवा तेल घालू शकतो. मी इथं तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये थोडंसं तूप घालायचं म्हणजे चव छान येते.
तेल मात्र त्याचं टेम्परेचर व्यवस्थित हवं, जास्त पण नाही तापवायचं आणि कमी पण नाही. योग्य प्रमाणात जर असेल तरच जिलेबी छान होतात. अगदी तापमानाकडे जातीनं लक्ष द्यायचं. पॅनमध्ये तेल पण जास्त नाही घालायचं, फक्त आपली जिलेबी पूर्ण बुडली पाहिजे इतकंच घालायचं. जास्त घातलं तर पण जिलेबी छान तळले जात नाही, त्यामुळं अगदी हे अर्धापेक्षा थोडंसं जास्त घालायचं, इतकंच घालायचं. आणि आधी सुरुवातीला तेल तापू द्यायचं. तेल तापलं आहे की नाही पाहण्यासाठी थोडंसं बॅटर घालून बघायचं. शेजारी बुडबुडे आलेत, त्यामुळं गॅस मध्यम करायचा. आता मध्यम केल्यानंतर आपण आता जिलेबी घालू शकतो. जिलेबी घालताना मधल्या भागापासून घालून या पद्धतीनं घालायचं आणि शेवट त्याच्यावरती सोडायचं, म्हणजे पसरलं जात नाही. कढईत मावेल इतकंच घालायचं, जास्त भर भरायचं नाही, म्हणजे जास्त तळलं जात नाही व्यवस्थित. गॅस मध्यमच असू दे. आपल्याला जर मऊ जिलेबी आवडत असेल तर थोडंसं आधीच काढायचं, नाहीतर ते गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं. तेलाचं तापमान व्यवस्थित असलं पाहिजे, म्हणजेच आपले जिलेबी छान होतात. शेजारी आपण पाक करून घेतलेला आहे. पाक पण कोमट हवं, जास्त कडक पण नको आणि जास्त थंड पण नको. थंडमध्ये काय घातलं तरी हे मऊ पडतात जिलेबी घातल्यानंतर, त्यामुळे पाक जर थंड झाला असेल तर परत कोमट करायचं ते. आता सध्या कोमट आहे, जास्त पण कडक नको. कडक असेल तर थोडंसं त्यातलं हवा जाऊ द्यायचं. त्या स्टेजला जिलेबी काढून घ्यायचं. बघा किती छान झालेत गोल. हे तयार झालेली जिलेबी, ही तयार झालेली गरमागरम जिलेबी आपण पाकात घालायची. पाक किंचित कोमट हवं, जर नसेल तर गॅस सुरू करून थोडंसं कोमट करून घ्यायचं. प्रत्येक वेळी गॅस म्हणजे आपल्याला पाक कोमटच असलेलं त्यामध्येच घालायचं. एक मिनिटासाठीच हे बुडू द्यायचं, एक मिनिटापेक्षा जास्त नको. पाक छान शोषला जातो. पाकात जिलेबी मुरू लागली आहे तोपर्यंत आपण या बाजूला दुसरा घाणा काढून घेऊ.
या पद्धतीनं जिलेबी जर आपण बनवलं तर वीस मिनिटात आपल्याला जिलेबी तयार होऊ शकतात, एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये रसदार. एक मिनिट होत आलंय, आता हे आपण काढून घेऊ. बघा किती रसाळ रसदार जिलेबी तयार झाली. हे आपण एका जाळीवरती काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा जे पाक असेल ते निघून जातं. या पद्धतीनं सगळेच जिलेबी करून घ्यायचे. एक वाटी मैदामध्ये अठरा जिलेबी तयार झालेत. बघा किती छान तयार झालेत, एकदम गोल कुरकुरीत पण आत रसाळ. अशी तयार झालेली जिलेबी आपण मसाले भात, मठ्ठा किंवा रबडी सोबत सर्व करू शकतो. अशी कुरकुरीत पण रसाळ जिलेबी बनवण्यासाठी आपण चार गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मिश्रण जास्त घट्ट नको, जास्त पातळ नको, तापमान अगदी योग्यच हवं आणि पाक मात्र व्यवस्थितच व्हायला हवं, एक तारीच्या आधीची स्टेजला असलं पाहिजे. आणि चौथं म्हणजे गरमागरम जिलेबी तळल्यानंतर कोमट पाकामध्ये सोडलं पाहिजे. पाक जर थंड असेल तरी पण जिलेबी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे कोमट पाकामध्ये सोडलं पाहिजे. या चार गोष्टीकडे जर आपण लक्ष दिलं तर आपली जिलेबी एकदम व्यवस्थित होते. तुम्ही या पद्धतीने करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या सोप्या रेसिपी सोबत.